शिक्षण मंत्री दादा भुसे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना भेटणार आहेत. हिंदी भाषेच्या सक्तीच्या मुद्द्यावरून सुरू असलेल्या वादानंतर मंत्री दादा भुसे स्वतः राज ठाकरेंची समजूत काढण्याचा प्रयत्न करणार आहेत. शिक्षण खात्यातील सर्व अधिकारी आणि मंत्री भुसे हे हिंदी भाषेच्या सक्तीवरील सविस्तर माहिती राज ठाकरे यांना देतील. हिंदी भाषेच्या धोरणावर मनसेनं तीव्र विरोध दर्शवलाय आणि त्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. शिल्पा, साधारण किती वाजता ही भेट होणार आहे आणि भुसेंसोबत इतर कोण कोण उपस्थित असणार आहे या भेटीसाठी?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर नवीन शैक्षणिक धोरणानुसार हिंदी भाषेच्या सक्तीला प्रचंड विरोध होताना पाहायला मिळाला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह इतर मराठी शिक्षण तज्ज्ञ असतील किंवा विरोधक असतील किंवा इतर जे मराठी व्यक्ती आहे, मराठी संघटना ज्या आहेत त्यांनी देखील प्रचंड विरोध दर्शवला आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा इतर जे तज्ज्ञ आहेत त्यांच्या उपस्थितीत एक बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली या संदर्भातच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे आज राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी सकाळी अकरा वाजता भेट घेणार आहेत आणि शिवतीर्थ निवासस्थानी राज ठाकरे यांच्याशी ते चर्चा करणार आहेत. हिंदी भाषेच्या सक्तीवरून राज ठाकरे यांनी वेळोवेळी विरोध दर्शवलेला आहे. अनेक वेळा राज ठाकरे यांनी आपल्या वक्तव्यातून असा देखील सरकारला इशारा दिलेला आहे की महाराष्ट्रावरच हिंदीचा मुलामा का दिला जातो आणि तो जर देणार असेल तर संघर्ष हा अटळ आहे. त्यामुळे आज जे दादा भुसे आहेत ते राज ठाकरेंची भेट घेणार आहे आणि या हिंदी भाषेच्या जी त्रिभाषा होणार आहे, हिंदी भाषेची जी सक्ती केली जाणार आहे त्याविषयी दादा भुसे चर्चा करणार आहेत.
हम्म हम्म
मात्र या चर्चेतून हिंदी भाषेच्या सक्तीवर नेमका काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण वेळोवेळी राज ठाकरे यांनी प्रचंड प्रमाणात तीव्र विरोध दर्शवलेला आहे.
जी हम्म हम्म
त्याचबरोबर संघटना असतील त्यांनी देखील विरोध दर्शवला आहे आणि आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशारा देखील सरकारला दिलेला आहे संघटनांनी.
हम्म अगदी. आणि त्याच्यामुळे आजच्या भेटीदरम्यान नेमकं काय घडतंय, कशा पद्धतीनं समजूत घातली जाते राज ठाकरेंची, हे पाहणं महत्त्वाचं आहे.
त्यामुळे आजची ही
धन्यवाद शिल्पा दिलेल्या माहितीसाठी. तर त्रिभाषा सूत्रीबाबत दादा भुसे हे विरोधकांची भेट घेणार आहेत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. विरोध करणाऱ्यांशी संवाद साधून निर्णय घेऊ असं फडणवीस म्हणाले. राज्यातले विद्यार्थी मागे राहू नयेत हाच उद्देश असल्याचं फडणवीसांनी सांगितलं. विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेऊ असंही यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी बोलताना सांगितलंय.
आमचे मंत्री दादाजी भुसे यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे सगळ्यांची चर्चा करण्याची.
नवीन शिक्षण पद्धती काय आहे ती समजावून सांगण्याची, या शिक्षण पद्धतीमध्ये क्रेडिट सिस्टीम काय आहे ती समजावून सांगण्याची. आमचा प्रयत्न एवढाच आहे की आमचा मराठी मुलगा हा या क्रेडिट सिस्टीममध्ये मागे राहू नये, इतर माध्यमातली मुलं ही त्याच्या पुढे जाऊ नयेत, केवळ क्रेडिट सिस्टीम आपण योग्य प्रकारे पाहिली नाही म्हणून. त्यामुळे या संदर्भात सगळ्यांची चर्चा dadabhuse करतील आणि मग आम्ही अंतिम निर्णय त्या संदर्भातला घेऊ.